खूप वेळा आपण आपल्या सद्य परिस्थितीवर वैतागलेलो असतो, चिडलेलो असतो, कावलेलो असतो. मीच का, माझ्याच बाबतीत का असं घडतंय, मलाच का सगळ्या गोष्टी मिळायला लेट होतो, वगैरे वगैरे प्रश्नांनी आपल्या डोक्यात काहूर माजलेलं असतं. पण नीट विचार करून बघा, आपल्या सद्य परिस्थितीला फक्त आपणच जबाबदार असतो. म्हणजे वेळोवेळी आपण घेतलेले निर्णय आणि आपण टाळलेले निर्णय दोन्ही मिळून आपल्या आयुष्याला शेप देत असतात. आपली राहायची जागा, आपलं काम, आपलं करिअर, आपण निवडलेली माणसं, आपण उत्तर द्यायला लावलेला वेळ, या सगळ्यामुळे आपली परिस्थिती बदलत जाते. मग ती पॉझिटिव्हली बदलते की निगेटिव्हली बदलते हे पूर्णपणे आपल्या तेव्हाच्या निर्णयांवर अवलंबून असतं. त्यामुळे जेव्हा कधी मीच का, मलाच का, माझ्याच बाबतीत का असं घडतंय असे प्रश्न पडतात, तेव्हा त्याचं उत्तर एकच असतं, मी त्या त्यावेळी घेतलेले निर्णय, निवडलेली माणसं आणि माझा स्वतःचा दृष्टिकोन.